तर आज आपण पांगडी या गावामध्ये आलो आहे. इथे ही एक भली मोठी पाण्याची टाकी दिसते. एक वर्षाआधी ग्रामपंचायतने 34 लाख रुपये जलजीवन योजनेतून 34 लाख रुपये खर्च करून ही पाण्याची टाकी बांधून वर्ष झालं, परंतु वर्षभरात एक ग्लास पाणी या गावकऱ्यांना मिळालं नाही या टाकीचं. या टाकीच्या संदर्भामध्ये गावातील अर्ध्यापेक्षा जास्त रस्ते फोडून टाकले, रस्ते सुद्धा रिपेअर झाले नाही आणि पाणी सुद्धा नाही. सगळ्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही इथे काही गावकऱ्यांशी आलो. मला सांग दादा, किती वर्ष झाले हे बनून?
सर, आता 2 वर्ष होत आहेत त्या टाकीला बनून.
2 वर्षापासून तुम्हाला एक ग्लास तरी पाणी मिळालं का?
नाही सर, एक ग्लास का एक थेंब सुद्धा पाणी नाही मिळाला याच्यातला. एक ग्लास तर बहुत दूरची गोष्ट झाली ती.
मग सध्या पाणी म्हणून तुम्ही कुठचं पाणी यूज करता?
तर विहीर आहे सर गावाचे, जे सर्व गाव तिथलंच पाणी पितो.
पूर्ण?
पूर्ण गाव तिथलंच.
मग तुम्ही प्रशासनाकडे अजून अर्ज वगैरे केला नाही?
नाही, आम्ही ग्रामपंचायत आमचे सरपंच आहेत त्यांना सांगितलं, तर त्यांनी ते सगळं टाळाटाळ करतात. ते म्हणतात की ठेकेदार फोन उचलत नाही, दुसऱ्याकडे टेंडर दिला आहे.
दुसऱ्याकडे टेंडर दिला असं.
तर आम्ही त्यांचा नंबर मागितला असता ते पण द्यायला तयार नाही.
बघा, 34 लाख रुपयाची टाकी बनली, परंतु त्या टाकीत पाणी नाही. गावकऱ्यांना प्यायला त्या टाकीतलं पाणी नाही आणि सरपंच साहेब म्हणतात की ठेकेदार फोन उचलत नाही. सरपंच साहेबांनी आपला डल्ला मारला आणि ठेकेदारांनी आपला, पण मरण शेवटी या गावकऱ्यांचं आहे. यावरती येथील स्थानिक ग्रामपंचायत म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, या सर्व अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं.
2 मिनिट.
बघा, या गावातल्या 2 ते 3 समस्या आहे ज्यावरती आम्ही स्पेशली या गावाला व्हिजिट द्यायला आलो. कोरगेट इथपर्यंतचा 8 किलोमीटरचा रोड सँक्शन झाला, परंतु 2 किलोमीटरचा रोड चोरी गेला.
कोरगेट, हां.
बघा, कोणाचं पाकिट चोरी जातं तर कोणाची मोटरसायकल. पांगडी या गावामध्ये 2 किलोमीटर रोड चोरी गेला. इंदिरानगर टू कोरगेट इथपर्यंतचा हा 8 किलोमीटरचा रोड सँक्शन झाला, परंतु यामध्ये 6 किलोमीटरचा रोड बनला आणि 2 किलोमीटर रोड चोरी गेला. येथील गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायची असं ठरवलं, परंतु काही विषय निघाला, आमच्याशी बोलणं झालं तर अक्षरशः गावकरी म्हणतात, सर रोड चोरी गेला. बघा, एक मराठी चित्रपट आला होता, त्यामध्ये अनासपुरे ऍक्टर होता, त्याची विहीर चोरीला गेलेली होती, परंतु हा 2 किलोमीटरचा रोड चोरीला गेलेला आहे. इलेक्शनला नेता येतीलच, पण हा चोरी गेलेला रोड कोण आणणार? या गावामध्ये भरपूरशा अशा समस्या आहेत आणि एकदम साध्या सोप्या आहेत. या गावाला निसर्गाने इतकं सुंदर नैसर्गिक वातावरण दिलेलं आहे, सौंदर्य दिलेलं आहे की आपण विचार नाही करू शकत. पुण्या मुंबईच्या वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आणि चंद्रपूरच्या वाईल्ड लाईफ फोटोग्राफरला भुरळ घालेल असं या गावाचं सौंदर्य आहे. परंतु येथील नागरिकांना बेसिक, एक साध्या बेसिक गरजा त्यासुद्धा पूर्ण होत नाही. आणि याला काही असं विशेष काही असं लागणार नाही. या बेसिक बेसिक गरजा आहे. स्वच्छतागृह बांधलं, काही कामाचं नाही, सुरू नाही. पाण्याची टाकी बांधली परंतु पाईप नाही, पाणी नाही. रस्ता बांधला तो अर्धा चोरीला गेला. आणि तो बघा, आता आपण जातोय तो टॉवर, त्या टॉवरला अजून फोन आलेला नाही. फोन आलेला म्हणजे मी फोन आलेला हा शब्द यासाठी वापरला की माझ्याकडे फोन आहे परंतु त्या टॉवरमध्ये जीव नाही. जर त्या टॉवरमध्ये जीवच नाही तर माझ्या फोनमध्ये घंटी कशी वाजणार? चला आपण टॉवर बघू. बघा, हे पूर्ण तरुण जे आहेत ना, हे फक्त गावामध्ये नेटवर्कसाठी इथं उभे आहेत, कारण हीच ती जागा आहे जिथे फक्त नेटवर्क येतं. पूर्ण गावामध्ये आणि आजूबाजूला परिसरात नेटवर्क येत नाही. आणि पूर्ण हा भाग म्हणजे जंगल. उद्या एखादा तरुणाला इमर्जन्सी किंवा कोणाला इमर्जन्सी राहिली, तो इथे फोनवरती बोलताय आणि इथनं एखादा बिबट किंवा वाघ आला तर परत तोच व्हायचं न होईल, अनर्थ होईल. म्हणून कृपया एवढा मोठा टावर बांधलाय, त्या टावरला नेटवर्क द्या. कमीत कमी हे तरुण इथं न राहता घरी बसून आपला फोनवर बोलतील.
हे गाव निसर्गाच्या कुशीत बसलेलं, हिरव्यागार जंगलांनी वेढलेलं, शांत, साधं आणि सुंदर. हे आहे चंद्रपूर जिल्ह्यातील पांगडी गाव. निसर्ग आहे, सौंदर्य आहे आणि या गावातून पांढरी गाव मार्गे कोर बफर गेटचा रस्ता जातो. पर्यटनाची क्षमता आहे, पण विकास अजूनही वाट पाहतोय. इथे मोठी पाण्याची टाकी आहे, पण पाणी नाही. टावर आहे, पण नेटवर्क नाही. आणि मजेची गोष्ट बघा, 8 किलोमीटर रस्ता सँक्शन होऊन फक्त 6 किलोमीटर रस्ता बांधला गेला आणि त्यातला 2 किलोमीटर रस्ता चोरीला गेला. त्यानंतरही बांधलेल्या रस्त्यावर अचानक त्यांना आठवते पाण्याची पाईपलाईन टाकलीच नाही आणि तो बनवलेला रस्ता मधातूनच फोडण्यात येतो. शाळा आहे पण सुरक्षितता नाही. पावसाळा आला की छत गळतं, भिंती ओल्या होतात आणि शिक्षण पाण्यात मिसळतं. पांढरीच्या लोकांना फार काही नको, त्यांना फक्त एवढंच हवं, स्वच्छ पाणी, चांगला रस्ता, नीट नेटवर्क आणि मुलांसाठी सुरक्षित शाळा. निसर्ग इथे भरपूर आहे, पर्यटनाची दारं उघडी आहेत, पण सुविधा अजून रेंगाळत आहेत. हे पांगडी आहे, निसर्गाने समृद्ध पण विकासाने वंचित आणि अजूनही बदलाची वाट पाहत आहे.